अंशतः अनुदानित तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. व्हिडिओ म्हटला की लोक म्हणतात टप्पावाढीचं बोला, किंवा कुठल्याही बाबतीत आपण एखादा अपडेट देण्याचा प्रयत्न केला तरी सगळे म्हणतात टप्पावाढीचं काय. यापूर्वी तुम्हाला अनेकदा सांगितलं की राज्याच्या अनिवार्य खर्चात 24-25पेक्षा 1500 कोटीपेक्षा जास्त रक्कम ही 25-26ला आहे असं मी 1-1.5 महिन्यापूर्वी बोललो. पुस्तकं पाहिल्यानंतर मग सगळ्यांना कळलं की 2000 कोटी आहेत. मग आता हे जर खर्ची घालायचे असतील टप्पावाढी करता तर तो आता सभागृहाच्या आतमधला प्रश्न आहे. बाहेरून जेवढं करता येऊ शकतं तेवढं आम्ही करतो. मग आता बाकी गोष्टीचे अपडेट द्यायचे नाही का? ते द्यावेच लागतील, म्हणून आज पुण्याला आलो. खूप ओरड होती की 0511, 3379, 3361चे पगार झाले नाही. आता मार्चमध्ये जे बजेट मंजूर झालं त्याच्यातून फेब्रुवारीचे पगार होऊ शकत नाही, कारण तो पुढच्या वर्षीचा पैसा आहे. म्हणून आज 0511ला शासन स्तरावरून 22 कोटी रुपये सोडतोय आणि या 22 कोटी रुपयाचं वाटप उद्या सकाळपर्यंत डायरेक्टर कार्यालयातून होईल. म्हणजे 0511चे फेब्रुवारी महिन्याचे पगार जास्तीत जास्त 25-26 तारखेपर्यंत होतील. राहिला प्रश्न 3379 आणि 3361चा. या दोन लेखाशीर्षांना मिसअप्रोप्रिएशनची सॉरी रिअप्रोप्रिएशनची परवानगी शासनाकडे मागितली आहे. आता ते रिअप्रोप्रिएशनचं पत्र पुण्याहून आज घेऊन मुंबईला जातोय. रिअप्रोप्रिएशनची परवानगी जास्तीत जास्त 2 दिवसात 20 तारखेपर्यंत यांच्याकडे आणून देतो आणि त्याही दोन्ही हेडमध्ये रिअप्रोप्रिएशन नंतर जो पैसा मिळेल तो तुम्हाला 21-22 तारखेपर्यंत क्षेत्रीय स्तरावर सोडतो. यातून तुमचे फेब्रुवारीचे पगार होतील. राहिला विषय संच मान्यता, संच मान्यतेवर सावंत साहेब मार्गदर्शन करतील.
संच मान्यतेच्या बाबतीमध्ये आत्ताच आपल्या राज्याचे सहसंचालक पांदडे साहेबांशी चर्चा झाली आहे. अत्यंत जे सरप्लस कमी शिक्षक कसे होतील आणि जास्तीत जास्त शाळेतला शिक्षक शाळेतच कसा राहील यासाठी त्यांचं संशोधनपर अत्यंत चांगलं काम चालू आहे. 2 दिवसामध्ये ते वरती मान्यतेसाठी मिनिस्टर स्तरावरती जाईल आणि येणाऱ्या आठवडाभरामध्ये ते फायनल होऊन आपणाला आपली जी 24-25ची संच मान्यता मिळणे आहे ती संच मान्यता मिळेल. इतकं अपडेटमध्ये काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. एक अजून विषय राहिला आहे, तो विषय वाढीव पदांच्या बाबतीमधला. ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थीसंख्या वाढल्यामुळे वाढलेली 42 पदे आहेत. या पदांच्या बाबतीतली आयुक्त साहेबांची सही झाली आहे आणि ती फाईल आता मिनिस्टर स्तरावरती उद्यापर्यंत फार तर जाते आहे. तिचाही तिथं तिथल्या स्तरावरती आम्ही पाठलाग करतो आहे. धन्यवाद.
आणि इथून मुंबईला टप्पावाढीसाठी बाहेरून प्रयत्न करण्यासाठी जीवाची पराकाष्ठा करून काय होऊ शकतं हे सगळं करण्यासाठी जातो आहोत. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.